बऱ्याच दिवसापासून तुम्ही बोलत होता की तुमच्या बायोच्या टीचर्सची ओळख करून द्या, तर या आहेत आपल्या बायोच्या टीचर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आहे टीचर्स डे आणि त्यानिमित्तानेच म्हटलं आपल्या ओव्हरऑल अकॅडमीचा पूर्ण दिवसाचं शेड्यूल वगैरे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बोललं होतं की दिवसभराचं पूर्णपणे तुमची मुले वगैरे सगळं काही आम्हाला एकदा व्हिडिओमध्ये दाखवा. तर आज म्हटलं शिक्षक दिनाच्या निमित्तानेच हा व्लॉग होऊन जाईल म्हणून मी हा व्लॉग शूट करते. तर आत्ता वाजलेत सकाळचे आठ आणि आत्ता आमची पहिली बॅच आहे. तर सध्या आम्ही अकॅडमीवरतीच चाललो. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत.
हा, माऊ जाईन मग जाऊ दे का माऊला.
अरे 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 बाबू, आता खूप वेळ झाला मला. चला चल जाऊ दे ना बाबू, मी इथे जाऊन येते, खाऊ घेऊन येते, बाय. ओले बाबू
जाऊ दे तरी बा, मग लय रडन ते नाही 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 मामा नाही ते ते माऊ फोटो काढती.
बरं ना, राहू दे राहू दे राहू दे, थांबले मी थांबले. आज काय बाबू मला सोडायलाच तयार नाहीये. थांब ना बाबू, इथे जाते ना मी. काय जाऊ दे मला, जाऊ दे. हा बरं नाही, राहू दे, चल हा चलो बरं चल. त्यामुळे आज मला हिला क्लासवरतीच न्यावं लागणार आहे आणि सकाळी लहान मुलांचीच बॅच आहे, एकच बॅच असणार आहे आठ ते दहा. सो आता हिला क्लासवरती न्यावंच लागणार आहे. सकाळी बाबू उठायच्या आधी जर आम्ही निघालो तर काही प्रॉब्लेम नसतो, पण जर ती उठली आणि आम्ही जाताना दिसलो तर मात्र मागे लागते. आणि आज लवकरच उठली त्यामुळे ती थांबायलाच तयार नव्हती. सो म्हटलं ठीक आहे, थोडा वेळ नेऊया तिला पण आज अकॅडमीवरतीच. बाबू कुठे चाललो आपण? तर इथे आता आपण आलेलो आहे अकॅडमीवरती. बघा इथं दीदीचं साफसफाई वगैरे सुरू आहे, बुक्सची काही धूळ बसलेली वगैरे. आणि इथं आता बघा बाबू खुश झाली, आता शांत बसली. आणि घरी कशी करत होती आगाऊ. नकाशामध्ये काय दिसतंय की ज्या ज्या भागात जे जे धान्य आहे ते दिले. आता ह्या चिन्हाचा अर्थ काय आहे? तांदूळ. या चिन्हाचा अर्थ काय? गहू. आणि याचा अर्थ काय? बाजरी, मग ज्वारी. मग या भागामध्ये सगळ्यात जास्त कोणतं पीक दिसतंय? मोठ्या आवाजात शिकव, हे कसं करणार?
टेबल येतं सगळ्यांना? सिक्सचं टेबल फाय फाय पर्यंत मोजायचं. बोला. मग इथं काय येणार?
Thirty.
Thirty येणार का?
झिरो
आणि इथं ह्याला मोजणार का?
हो
मोजा बरं.
फिफ्टीन पंधरा
आन्सर काय आला?
One five.
बरोबर.
जबरदस्त शिकवलं.
फोर्थ स्टँडर्डमधला आमचा स्टुडंट आहे आणि खरोखरच आत्ताच एवढं छान एक्सपिरियन्सली शिकवतोय, पुढे जाऊन नक्कीच एक चांगला टीचर होऊ शकतो.
टू आणि सिक्स किती होतात? आणि वन किती आला आन्सर? एक वडाचे झाड होते. एक पोरगा माकडासारखा उड्या मारत होत मारत आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण किंतु तो आजारी आहे. तू इथे जवळ शिकार शोध. हो, लगेच.
या पुढे पटकन. बघा, आपले तीन फायनलिस्ट हे तिघे आहेत. विवेक, तू कितवीला आहे?
सहावीला.
स्वरा?
तिसरी.
सहावी.
आपला समर्थ आहे सहावीचा. हे तीन मला बेस्ट वाटलेले रीडर होते. आता या तिघांपैकी आपल्याला एक नंबर काढायचा आहे जो की सगळ्यांच्या मताने असेल, त्यामुळे आपण आता या तिघांची टेस्ट घेऊयात. पहिल्यांदा विवेक, तू तुझ्या ह्याच्यातला एक पॅराग्राफ वाच.
माणसानं ध्येय धरावा ते आकाशाला. गवसाने घालायचं, खळ्यातून पाणी काढायचं. काय म्हणतेस आई? नळाला पाणी.
एक होते जंगल. तिथे होता सिंह. तो पडला आजारी. कोल्हा आला त्याला भेटायला. सिंह म्हणाला, मला भूक लागली, मी आजारी आहे, तू इथेच जवळ शिकार शोध. हो, लगेच निघतो, कोल्हा म्हणाला.
माझ्या विद्यार्थी दशेतील गोष्ट. मी पुण्याहून मध्य मध्यरात्रीच्या मेलने दौंडास तिथून गाडी बदलून अहमदनगर जात होतो. सकाळी नगरच्या जवळ गाडी आली होती.
काय वाटतंय? सगळ्यांनी ऐकलं तिघांचंही.
स्वरा विनर आहे. कोण वाटतंय तुम्हाला मस्त वाचतंय?
विवेक कुणा कुणाला वाटतंय सांगा जरा, हात वर करा. विवेकवाले हात वर करा, समर्थवाले हात वर करा.
तुमच्या बहु बहुमतानं आपण घेऊया.
खरं खरं ज्यांना ऐकायला ज्याचं छान वाटलंय. ओके, समर्थसाठी किती वोट आहेत? ओके, स्वरा किती जणांना वाटतीये? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि माझं पण वोट स्वरालाच आहे.
माझं पण तिलाच.
सोळा मतं झालेले आहेत स्वराला. आणि आपली विनर कोण आहे? Swara Jadhav from third standard.
आज सकाळच्या बॅचमध्ये आपण कोणती स्पर्धा लावली होती रे?
रीडिंग.
रीडिंगची स्पर्धा होती, वाचनाची स्पर्धा होती आणि त्याच्यामध्ये आपली विनर झालेली आहे थर्ड स्टँडर्डची स्वरा जाधव. चल ये. तिला आपल्याकडून छोटंसं गिफ्ट.
फोटो काढ.
अरे अरे, thank you. चला आपण फोडूया आणि मग फोटो काढूया.
ओके.
सो आत्ता आम्ही पहिली बॅच सोडलेली आहे. आमची पहिली ते सातवीची ही बॅच होती आणि बऱ्याच मुलांच्या स्कूलमध्ये पण आज शिक्षक दिनचा कार्यक्रम असल्यामुळे बरेच जण ॲबसेंट पण होते. पण आमचा पण छान झाला कार्यक्रम आणि मुलं पण काही ॲज अ टीचर ते पण थोडंफार काहीतरी शिकवत होती. छोटीच आहेत मुलं, पण कधी कधी अशा थोड्याशा एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज घेतल्यामुळे मुलांमध्ये पण एक वेगळा कॉन्फिडन्स येतो आणि त्यांना इंटरेस्ट येतो अभ्यासात. त्यामुळे आम्ही अधूनमधून अशा ॲक्टिव्हिटीज घेत राहतो आणि मुलांनी छान छान गिफ्ट्स पण दिलेत. म्हणजे आमची मुलं खूप कनेक्टेड आहेत आमच्याशी. तर आता पहिली बॅच सुटलेली आहे, आता घरी जाणार आहेत आम्ही आणि नंतर दोनला दुसरी बॅच सुरू होईल, मग नंतर भेटूत आता.
A few moments later.
So आता मी झालेली आहे तयार. आज टीचर्स डे असल्यामुळे सगळं म्हणजे इथून पुढच्या तर ज्या बॅचेस आहेत त्यामध्ये मुलंच शिकवणार आहेत, मुलं टीचर बनणार आहेत आज. सो आमचं काम आज फक्त एक्झामिनरचं आहे. तर आता मी रेडी झाली आहे आणि आता क्लासवर जाणार आहे. इकडे दीदीची तयारी सुरू आहे अजून, तिने साडी घातली आहे पण तिचं आवरायचं राहिले, माझं झालेलं आहे. सो मी आता पुढे जाते.
Teachers Day.
येत आहेत का? अरे वा, thank you. तर सगळ्याच पाचवी सहावी thank you, पाचवी सहावी सातवी सगळ्यांना thank you, thank you, thank you. सातवीचा class एवढा छान आहे ना, खूप छान युनिटी आहे यांच्यामध्ये.
स्वामी निरंजन लाड. मी सेवन्थ स्टँडर्डची स्टुडंट आहे. मी आज टीचर्स डे निमित्त फिफ्थ स्टँडर्डला सायन्स हा सब्जेक्ट शिकवणार आहे.
आर्या कातुर्डे है. मैं अब सिक्स स्टैंडर्ड का हिंदी लेने वाली हूँ. नदी कंधे पर. अगर हमारे बस में होता, नदी उठ उठाकर घर ले आते. म्हणजेच त्यांनी सांगितलं आहे की जर आपल्या हातात असतं तर आम्ही नदी उचलून आपल्या घराच्या समोर आणून ठेवली असती आणि त्याला रोज वाहून दिलं असतं.
जिथं आपल्याला जमत नाही तिथं आपण काय करणार, सरळ मोठ्या आवाजामध्ये त्यांच्याकडून पोयम म्हणून घ्यायला स्टार्ट कर. तू आणि ते दोन्ही सोबत पोयम स्टार्ट करा.
माझे नाव श्रेया रवींद्र मिसाळ आहे. मी इयत्ता ती सातवीत शिकत आहे आणि मी आज सहावीचा मराठी आठवा धडा कुंदाचे साहस शिकवणार आहे. कुंदाचे साहस. पावसाचे दिवस होते. झाडे शेते सर्वच हिरवीगार झाली होती. सर्वत्र प्रसन्न वातावरण होते.
आता आपण नाईन्टी डिग्रीचा राईट अँगल घेणार आहोत. डी असतो ना, एकदम मधल्या पॉईंटवर ठेवायचा. आपलं किती अँगल काढायचे? नाईन्टी अँगल असं करायचं ड्रॉ.
तर आपण ह्या नंबर्सची मल्टिप्लिकेशन करून घ्यायची पहिली. टू इंटू थ्री सिक्स आणि इथं सेम साईन आहे, मायनस आणि मायनस. मग आन्सरमध्ये पण आपण मायनस नाही द्यायचं, प्लस द्यायचं. आणि प्लस जर आन्सरमध्ये लिहिलं नाही तरी चालतं.
ऑर्बिट आहे, या ऑर्बिटमध्ये फक्त टू इलेक्ट्रॉन्स बसतात, त्यामुळे हायड्रोजनचा नंबर वन आहे, तर ऑर्बिटमध्ये पण वन इलेक्ट्रॉन येणार, त्यामुळे ह्याची व्हॅलन्सी वन येणार.
आता आपण काय बघणार आहे? ऍडिशन, बरोबर? हा, मग फाय डॉट घ्यायचे, बरोबर? का फिंगर्सनी करणार? आता इथं सिक्स आहे, मग आपल्याकडे अकरा बोट तर नाही ना, मग सरळ डॉट नाही करायच्या. मग पहिले
सो सकाळपासून आमच्या पहिली ते सातवीपर्यंतच्या ऑल बॅचेस वगैरे झालेल्या आहेत. म्हणजे आत्ता पण सध्या संध्याकाळच्या बॅचचे म्हणजे चार ते सहाच्या बॅचचे पहिली ते चौथीचे लेक्चर्स सुरू आहेत आणि आता थोड्या वेळात ही पण बॅच संपेल. मग सहा संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत आपली आठवी ते दहावीची बॅच असणार आहे. आणि आज होल डे आम्ही टीचिंग केलेलं नाही आहे. जे आपले स्टुडंट आहेत तेच टीचर बनलेले आहेत आणि त्यांनीच टीचर केलं टीचिंग केलेलं आहे. आणि या आहेत आपल्या ट्युटोरियल्समधल्या बायोलॉजीच्या टीचर सायली मॅम. तर म्हणजे आपल्या फिफ्थपासून ट्वेल्थपर्यंत जेवढा काय बायोलॉजीचा पार्ट असेल तो सगळा या मॅम घेतात. बऱ्याच दिवसापासून तुम्ही बोलत होता की तुमच्या बायोच्या टीचर्सची ओळख करून द्या, तर या आहेत आपल्या बायोच्या टीचर.
फर्स्ट अँड सेकंड. हा, उठ बरं तू, तू हात खाली कर. हा, बोल बरं, हाताची घडी. हा, आणि बोल बरं पोएम चांगल्या खणखणीत आवाजात पाहिजे. हा, हा, बोल.
आभाळ वाजला धला धू, वारा सुटला सू सू सू, वीज चमकली चक चक चक, तिकडे तिकडे लक लक लक.
Stand up, sit down, stand up, stand up.
Proper definition कळले तुम्हाला? जर तुम्हाला जर विचारलं तर तुम्ही सांगू शकता हेल्थ म्हणजे काय आहे? इंग्लिशमध्ये कळलं सगळ्यांना? काय बरं सांग बघती. मराठी सांग, तुला जे कळलं ते सांग.
तुम्हाला माहिती आहे का की कॉईन टॉस केल्यावर नक्की हेड पडणार पडणार आहे का टेल? नाही. किंवा दोन्ही एकाच वेळी पडू शकतात का? नाही. एकतर हेड पडेल किंवा टेल. तसंच टी वनचं पण.
Students, my name is Ganesh Barde. I will study in twelfth standard. I will teach you uh, chemistry subject. Sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulfur, chlorine, argon, potassium, calcium. हे जे आपले पहिले एक ते वीस एलिमेंट आहे, त्या एलिमेंटचे आपण आज काय काय बघणार आहोत? Electronic configuration, symbol, atomic number, atomic mass, valency आणि व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स पाहणार आहोत.
सकाळपासून आम्ही कंटिन्यू क्लासेसवरती होतो, त्यामुळे भूक लागलेली खूप जास्त. तर आता आम्ही इथंच क्लासच्या जवळ थोडंसं स्नॅक्स सेंटर आहे, तिथे खायला आलो.
चल चल म्हणजे काय, तर ह्याच्या पुढची किंमत किती पण असू शकते, मग ती पाच, सहा, दहा किती पण. मग एक्स हे एक चल आहे, त्याच्या पुढे दहा दहा एक्स पण येऊ शकतं. परत वाय एक चल आहे, परत
इथं काय होणार? एनी एनी वनला मल्टिप्लाय केलं
A one.
One A minus two.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पाहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. जसं राजाला कधी सुख अनुभवता येत नाही की तो नेहमी महालातच झोपत असतो, त्यामुळे त्याला कधी निसर्गाचा अनुभव घेता येत नाही. चारे तारे चंद्र याला कधीच दिसत नाही.
माझं नाव श्रद्धा वालगुडे, मी टेन्थची स्टुडंट आहे आणि मी तुम्हाला आज मॅथ्स शिकवणार आहे. अल्जेब्राचा टॉपिक आहे माझा. तर माझा आता टॉपिक आहे मॅट्रिक्सचा, ज्याला तुम्ही ॲब्सोल्यूट व्हॅल्यू असं पण म्हणता. तर पहिल्यांदा ह्याचे रूल्स काय आहेत? जर का आपलं साईन आता समजा जर का इथं मायनस फिफ्टीन असलं असतं तर ऑफकोर्स साईन मायनसमध्येच येणार आहे आन्सर ना. पण मॅट्रिक्सचा हा एक रूल असतो की आन्सर कायम पॉझिटिव्हमध्येच येतं, भले ते निगेटिव्हमध्ये असतं तरी.
बेसिक कन्सेप्ट घेणार आहे मॅथ्सचा. कुणाला माहिती?
ए, तिकडून एका दहावीच्या बॉईजला बोलून आणा. ए बरं नको जाऊ. ए बॉईज चल ए, बरं तुम्ही ए बस ना खाली. ए, चल ए. अरे बस ना, काय नाही होत.
आवाज बंद कर.
तर बघा, पहिल्यांदा आज आपल्या पाच सप्टेंबर दिनानिमित्त जे टीचर्स सेलिब्रेशन केलेलं आहे आपण टीचर्स डेचं, त्याच्यामध्ये ज्यांनी पहिली ते बारावी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून भाग घेतला पहिला त्या सर्वांचे आभार, अभिनंदन दोन्ही सोबत करते. आणि सकाळपासून आम्ही ऑब्झर्वेशन करतोय, अगदी चौथीची मुलं सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, एवढं कॉन्फिडंटली त्यांनी शिकवले. म्हणजे आपल्या ट्युटोरियलमध्ये मुलं घडतायत याची आज आम्हाला खात्री पटली. त्याच्यामध्ये वैभवी असेल किंवा भरपूर, मी एक दोघांचं बघितलेलं आहे, खूप छान पद्धतीनं गणेशचं टीचिंग मी स्वतः बघितलं. आता मी सगळ्यांचं नाव नाही घेऊ शकत, पण तो तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स जबरदस्त आहे, टीचिंग स्किल चांगला आहे. हा, आता पहिल्यांदा तुम्ही समोर आल्यामुळे थोडं गडबड होऊ शकते, परंतु तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ना त्या पद्धतीनं चला. जेव्हा तुम्ही शिकवता तेव्हा लक्षात येते की तुम्हाला किती समजलं ते. छान प्रकारे कार्यक्रम झाला, सर्वांचे आभार, धन्यवाद.
मग कशात देणार आहे तुम्ही? हातातच द्यायचं आहे प्रत्येकाला.
तर आता आम्ही घरी आलो आहेत. आमचा पूर्ण कार्यक्रम वगैरे संपायला नऊ वाजले, कारण सगळ्या मुलांची इन्व्हॉल्वमेंट होती, बरेच जण टीचर वगैरे बनले होते, त्यामुळे सगळ्यांनाच थोडा थोडा टाईम देण्यामध्ये आणि त्यानंतर मुलांनी सेलिब्रेशन पण केलं. पूर्ण दिवस सगळ्याच बॅचेसनी, सगळ्याच क्लासच्या मुलांनी खूप छान पद्धतीने कार्यक्रम केला आणि चांगली इन इन्व्हॉल्वमेंट पण होती. सो ओव्हरऑल दिवस खूप चांगला गेलेला आहे आणि आता आम्ही घरी आलो आहेत. सो आजचा आपला ब्लॉग इथेच एंड होतो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.